कातरखडावकरांच्या मैदानातला पाचवा सेमी सुटला, एक बाद झाला आणि सात जण पळतात आणि सात जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलचा मानकरी? लढत चालू आहे अट्टी आणि तटीची, परंतु अतिशय सुंदर अशी लढत पड्याला गणाभाव आड्याल वजीर आणि इकडे पोपटराव, परंतु बाजी मारले ऋषी ड्रायव्हर कुळक जायकरांनी गणाभावानी बाजीनं.
या तासातल्या बाहेरनं पाठीमाग
सेमी फायनल पाचचा निकाल, पाचचा निकाल. आता आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळोबाई प्रसन्न अनुजा नितीनाबाद सेवळे हडपसर या प्रतियोगिते बदलापूर गणाभाव आणि बाजी ही फायनल साठी गाडी पात्र ठरली. आणि तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी आई तुझा आणि प्रसन्न सागर मोरे अक्षय मोरे दिघंची यांचा वजीर आणि खंड्या ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकांचा दोन्ही चालकांचा हार्दिक अभिनंदन.
फायनल साठी पलीकडे सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला नगराध्यक्ष सचिन अप्पा वारे माळशिरस, एस के पाटील वाणेवाडी, मोन्या ग्रुप चिंचनेर याच्या ठिकाणी गाणा भाव पळाला आणि त्या जोडीला डावीला पळाला. बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी गुलाला तास पात्र झाला कुमारी पहलवान साक्षी भवन सेडमकर मासुरने प्रकाश सेठ सुळे झरेकरांचा बाजीराव. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली ऋषी ड्रायव्हर कुळकजायकरांनी आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला सागर सेठ मोरे, अक्षय शेठ मोरे दिगंजीकरांचा वजीर आणि त्या जोडीला डावीला पळाला आराध्या गणेश अनपटवाई बलमा ग्रुप भाकरवाडी यांचा खंड्या. सुंदर गाडी क्वार्टर फायनलला पात्र गेली डीजे बालू ड्रायव्हर राजेवाडीकरांनी. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, डीजे बालूचं आणि ऋषी ड्रायव्हर कोळकजायकरांचं हार्दिक अभिनंदन.